नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण याची कटिंग बघितली, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची स्टिचिंग कशी करायची ते बघूया. जर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला अगोदर तर तो बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ समजेल. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, याच्या कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, त्याची लिंक त्यावरती क्लिक करून तुम्ही याची कटिंग बघू शकता. आता आपण सर्वात अगोदर पाठीच्या भागाला कमरेच्या बाजूने स्टिच करून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला वेगळी कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. ठीक आहे. तर बघा, राईट साईडनेच ठेवून घ्यायचं आहे अगोदर अशा पद्धतीने. एक्स्ट्राचा पार्ट थोडाफार असेल तो कट करून घ्यायचा आहे ना. पुन्हा ही अस्तर आपण आतील साईडने टर्न करून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेणार आहोत. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, अस्तर बाहेरून दिसणार नाही याची काळजी घ्यायची. अगदी फिनिशिंग सहित आपला हा blouse शिवून रेडी होतो आणि आपला नेटचा blouse आहे त्यामुळे व्यवस्थित काळजी घ्यायची, फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपण वरती जे काही अस्तर आहे ते जसंच्या तसं स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. तर मी हे स्टिच करते आणि मग दाखवते. यानंतर मैत्रिणींनो, एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. तर बघा, अशा पद्धतीने आपण याला अस्तर जोडून घेतलेला आहे बॅक पार्टला. आता यानंतर आपण फ्रंटच्या पार्टची अस्तर जोडून घेऊया. तर त्या अगोदर सर्वात अगोदर आपण या दोन्ही कटोरीला अस्तर जोडू, तोपर्यंत मी बाकीचे बाजूला ठेवते आणि समोरासमोरील कटोरी अगोदर समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित अशी चेक करून घ्यायची, म्हणजे काय होतं कधी कधी आपली एकाच बाजूची कटोरी होऊ शकते त्यासाठी. आणि आता अशी ठेवलेली ते तसंच आपल्याला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता कटोरीला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपण साईड पॅटर्न घेत आहोत. तर साईडचा पॅटर्न पण दोन्ही साईडचे दोन अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि ते पण आपल्याला व्यवस्थित त्यांना अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोन्ही साईडच्या भागाला अस्तर जोडून घेतलेले आहे. ठीक आहे. आता हे साईडला ठेवूया. त्यानंतर आपण स्लीव्सला पण अस्तर जोडून घेऊया. तर मैत्रिणींनो, बाहीला अस्तर जोडण्यासाठी आपण सर्वात अगोदर बाहीचं सेंटर काढून घेत आहोत, म्हणजे फ्रंट साईड बॅक साईड हे काढण्यासाठी मुंड्याचा आकार. तर बघा, आतील मुंडा आहे तिथे मी एफ टाकलेला आहे आणि बॅकच्या मुंड्याला बी टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या दोन्ही पण बाया एकाच बाजूच्या होणार नाही त्यासाठी. आणि अशा पद्धतीने ते ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे एका वेळेस आपली एकाच बाजूची बाही एकाच वेळेस होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने एफ शेजारी एफ ठेवून घ्यायचा आणि बी शेजारी बी, म्हणजे फ्रंटचा आणि बॅकचा मुंडा समोरासमोर ठेवून घ्यायचा. आणि अशाच पद्धतीने आपल्याला बॉटमच्या पार्टनी अस्तर जोडून घ्यायचं आहे, नंतर ते पलटी मारून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले दोनही स्लीव्सला अस्तर जोडून झालेले आहे. म्हणजे बरोबर हे म्हणजे फ्रंटच्या मुंडा फ्रंटच्या शेजारी आणि बॅकचा बॅक शेजारी, म्हणजे दोन्ही पण बाया आपल्या एकाच बाजूच्या झालेल्या नाही. ठीक आहे. आता या बाई एकावर एक ठेवून बघायची आहे, छोटी मोठी असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर माझी एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण बॅक पार्ट घेऊया पुन्हा एकदा आणि याला आता आपण पाठीचे टक्स देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आणि सेंटरपासून आपल्याला 4 इंचावरती पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे, 2 टक्स. तर बघा सेंटरपासून आपल्याला इकडे 4 इंचावरती टक्स देऊन घ्यायचं आहे आणि उंची पण त्याची 4 इंच आहे. पुन्हा बॅक साईडने पण अशाच पद्धतीने 4 इंचावरती पाठीच्या टक्सची मी मार्किंग केली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण स्टिचिंग पण करून घेऊया आणि याला डबल टिबल टिपा मारून घेऊया. तर मैत्रिणींनो, गोट मारण्यासाठी मी इथे अस्तरचा उरलेला कपडा घेतलेला आहे, त्याच्या आपल्याला अशा तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, मी इथे विदाऊट मेजरमेंट पट्टी कट करत आहे. तुम्ही साधारण 1.5 ते 2 इंच रुंदीची पट्टी कट करून घेऊ शकता आणि तिरपीच पट्टी हवी असते आपल्याला गोट मारण्यासाठी. आता हा जोड बघा कसा द्यायचा आहे, ज्या म्हणजे खालच्या लाईन पट्टीचा मोठा भाग आहे तिकडे वरच्या पट्टीचा छोटा भाग आला पाहिजे, अशा पद्धतीने तिरप्याच ठेवून घ्यायचे आहे आणि असाच जोड देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा जोड आपला परफेक्ट येणार आहे, सरळ येणार आहे. बघा तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊ. म्हणजे तिरप्या पट्ट्या कशा जोडायच्या हेही मी तुम्हाला अगदी सावकाश आणि व्यवस्थित दाखवलेलं आहे. आता गोट मारण्यासाठी आपण अगोदर माप चेक करून घेऊया गळ्याला ते पुरतंय की नाही. म्हणजे ह्या 2 पट्ट्या जोडलेल्या तर पुरत आहे. तर एका साईडने आपण अशा पद्धतीने अर्धा इंचाची फोल्ड करून या पूर्ण पट्टीला अगोदर स्टिच करून घेऊया. तर अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला असा एकदम बारीक गोट मारून घ्यायचा आणि जिथे खाचा आहे तिथेच आपल्याला टीप मारून घ्यायची. तर मैत्रिणींनो, मी या अगोदर ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहे. ब्लाऊज डिझाईनचे सेपरेट आहे, पुन्हा क्रॉसपट्टी कशी जोडायची, इनव्हिजिबल स्टिचिंग कशी करायची, पुन्हा ब्लाऊजची कटिंग सेपरेट आहे, ब्लाऊजची हुकपट्टी आणि लुकपट्टी कशी लावायची, सर्व स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, कारण की मला माहिती आहे एकाच व्हिडिओमध्ये जर पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवायची म्हटल्यावर अर्थात ब्लाऊज शिवायला 1-1.5 तास लागतो आणि तेवढी शूट होऊन आलेली होती मोबाईलमध्ये, मग त्यातला व्हिडिओ किती फास्ट करायचा किती स्लो ठेवायचं, त्यामुळे व्हिडिओ मोठा होतोच. पण मी तुम्हाला एकदम बारीक सारीक सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, तुम्ही एकदा सर्च करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्यांची लिंक देऊन ठेवते. आता पाठीचा भाग तयार झाला आहे. याच्यानंतर आपण फ्रंटच्या पार्टचा जोड कसा द्यायचा ते बघूया, म्हणजे साईड पॅटर्न आणि क्रॉसपट्टी मी नव्हती जोडली कारण ती आपल्याला इनव्हिजिबल स्टिचिंग करायची असते, त्यामुळे ते तुम्हाला कळेलच आता स्टिचिंगमध्ये. तर बघा अगोदर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि कटोरी आणि साईडचा भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजून सांगत आहे, त्यामुळं व्हिडिओ मोठा झालेला आहे, त्यासाठी क्षमस्व. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जोडल्याच्या नंतर आपण पुन्हा याच्यावरती डबल टिप पण देऊन घेणार आहोत. आणि बघा माझा कटोरीचा आणि साईडचा भाग कोणताही खालीवर झालेला नाही. तुमचा जर झाला असेल तर तुम्ही तो करेक्ट करून घेऊ शकता. आता ही जी खालची क्रॉसपट्टी आहे ती जोडण्यासाठी अगोदर मी या समोरासमोरील क्रॉसपट्टी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे, पण त्या अगोदर आपण इथे कटोरीचा टक्स देऊन घेत आहोत. तर घडी 1.5 आहे आणि उंची 2.5, 1.5 आणि 2.5 अशाच पद्धतीने मी पाठी कटोरीचा टक्स देऊन घेत असते. तर बघा एकदम परफेक्ट असा टक्स आलेला आहे आपला कटोरीचा. आता यानंतर आपल्याला इनव्हिजिबल क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा, तर व्यवस्थित बघा इनव्हिजिबल स्टिचिंग करण्यासाठी मी कशा पद्धतीने अस्तर आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच देखील करून घ्यायचं आहे. तर मी अगदी बारीक सारीक सांगत आहे आणि या अगोदर पण मी ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. क्रॉसपट्टीचा पण सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला नाही तर तुम्ही अगोदरचे पण व्हिडिओ बघा, त्यांची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली टायटल आहे ब्लाऊजची स्टिचिंग ना, त्यावरती तुम्ही क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून पण अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. आता यानंतर बघा अशा पद्धतीने मी कटोरी क्रॉसपट्टी जोडून घेतल्याच्या नंतर याच्यावरती डबल टिप पण मारून घेतलेली आहे आणि हा वरचा पार्ट असा गोळा करून घ्यायचा आहे आणि जो खालचा बॉटम आहे तिथे पण आपल्याला इनव्हिजिबल स्टिचिंग करून घ्यायची. आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण मारून घेत आहे आणि जिकडनं आपला ओपन भाग आहे म्हणजे दोन्ही साईड ओपन आहे तर तिथून आपण हा पूर्ण पार्ट बाहेर काढून घेतलेला आहे. आता या कडेकडेने पण आपण स्टिच करूया आणि एक्स्ट्राचा भाग कट करूया. अशाच पद्धतीने मी दुसरा पार्ट पण स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला एका पार्टची दाखवली ती दुसरा पार्ट मी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे अंतर आहे ते बरोबर चेक करून घ्यायचं आहे, परफेक्ट आहे की नाही. थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ठेवून पण याकडेचे पण माप तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही, पण मी तुम्हाला नंतर पुन्हा दाखवते. आणि इथे पण थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. ठीक आहे, तर चला मी हे चेक करून घेते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण हे दोनही पार्ट चेक करून बघत आहोत. थोडंफार मागे पुढे असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. मुंड्याचा पण आकार बघायचा आहे, उंचीचा पण. तर माझा एकदम परफेक्ट आहे, कुठेही छोटे मोठे झालेले नाही. जर थोडेफार झाले तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आता गळ्याच्या बाजूने आपण अर्धा इंच डाऊन कटिंग करत आहोत. हे कशासाठी, तर शोल्डर खाली उतरू नये म्हणून गळ्याच्या साईडने अर्धा इंच आपल्याला तिरपी कटिंग करून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला हुकपट्टी आणि लुकपट्टी लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे. हा विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने 1.5-2 इंच रुंदीची पट्टी घेऊ शकता आणि ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. आता इकडनं मला हुका लावायची, त्यामुळे ही वरच्या साईडने ठेवून घेतलेली आहे मी. यावरती पुन्हा दाबटीप देऊन घेत आहे.
आणि आतील साईडने अशा पद्धतीने आपल्याला अगोदर कडेने दाबटीप द्यायची आणि नंतर वरच्या साईडने, म्हणजे दोन्ही साईडने आपली हुकपट्टी लावून झाली. आता इकडनं आपल्याला गोट मारून घ्यायचं आहे गळ्याच्या बाजूने. तर मी इथे तिरपी पट्टी कट करून घेतलेली आहे, तिला पुन्हा एकदा एका साईडने अर्धा इंचाची फोल्ड करून घेतलेली आहे आणि ह्या गळ्याला आपण गोट मारून घेणार आहोत. म्हणजे अगोदर आपण हुकाची पट्टी लावून घेतली आणि त्यानंतर वरच्या गळ्याला गोट मारून घेत आहोत. म्हणजे एकदम फिनिशिंग सहित आपला हा blouse बनवून रेडी होणार आहे. आणि हा नेटचा blouse पीस आहे, त्यामुळे व्यवस्थित याची फिनिशिंग सर्व अस्तरवरती आणि त्याच्या कापडावरतीच डिपेंड असते, त्यामुळे व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आता या साईडने आपल्याला हुकाचे घर करायचे आहे, म्हणजे हुका अडकवण्यासाठी. तर बघा आतील साईडने अगोदर आपण ही पट्टी ठेवून घेत आहोत, नंतर ती वरच्या साईडने म्हणजे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि वरच्या साईडने आपल्याला इथे अगोदर चेक करून घ्यायचे आहे, दोन्ही पार्ट मागे पुढे असेल तर करेक्ट करून घ्यायचे आहे. तर मी पुन्हा पुन्हा चेक करत आहे, दोन्ही पार्ट एकदम बरोबरच असले पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला इथे हुकाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर हुकाची मार्किंग करण्यासाठी मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं 5 ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे हुकाचे घर करण्यासाठी. आणि बघा जशी मार्किंग केली तशीच आपण तिथे अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स सहित मी तुम्हाला ब्लाऊजची स्टिचिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक पण करा, शिवणकाम बघायला आवडत असेल तर. आता यानंतर याला पण आपण गळ्याला गोट मारून घेऊया. तर मग अशी माझी पाठीच्या भागाची जी गोट मारला होता आपण पाठीच्या गळ्याला, त्याचीच थोडीशी पट्टी उरलेली होती, तीच मी इथे पुढच्या गळ्याला पण गोट मारण्यासाठी वापरत आहे. आणि अस्तरचाच कपडा घेतलेला आहे मी गोट मारण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे अगोदर आपल्याला हुकपट्टी आणि लुकपट्टी लावून घ्यायची, त्यानंतरच फ्रंटच्या पार्टची गोट मारून घ्यायचा गळ्याला. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण बॅक पार्टला हे फ्रंट पार्ट जोडून घेत आहोत. तर व्यवस्थित असे शोल्डर जोडून घ्यायचे, अर्धा इंचाची मार्जिन सोडून आणि थोडीशी मशीन मागे पुढे करत इथे लॉकची टिप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर दोनही शोल्डर मी अशाच पद्धतीने जोडून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला या स्लीव्स आहेत त्या जोडून घ्यायचे आहे ना. आपण बरोबर इथे बॅकच्या मुंड्याचा आकार आणि इथे फ्रंटचा मुंड्याचा आकार दिला आहे, तर ही बरोबर बॅक साईडनेच येणार आहे. बाई जोडण्यासाठी सर्वात अगोदर इथे आपण सेंटरला एक मार्क करून घेत आहोत आणि बरोबर शोल्डरच्या सेंटरपासूनच बाई जोडायला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपली जर बाई कमी पडली तर आपल्याला जोड देता येतो आणि जास्त झाली तर कट करता येते. त्यामुळं कधी पण बाई जोडताना शोल्डरच्याच सेंटरपासून बाई जोडायला सुरुवात करायची आहे आणि बाईचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही एका साईडने बाई जोडून घेतलेली आहे आणि मी याच्यावरती पुन्हा डबल टिप पण मारून घेते आणि दुसरी बाई पण सेम अशाच पद्धतीने जोडून घेते आणि स्टिच केल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही स्लीव्ह जोडून घेतलेल्या आहे. आता यानंतर तुमचं जर इकडे थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. माझं एकदम परफेक्ट बाई बसलेली आहे, त्यामुळे मला कुठे इकडे थोडंसं कमी जास्त आहे तर ते मी कट करून घेते.
तर बघा अशा पद्धतीने थोडाफार मागं पुढं झाला असेल भाग तर तो तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर अगोदर आपण राईट साईडनीच हे दोन्ही कडेकडेचे जे पार्ट आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. दोन्ही पण साईडने बघा जशी राईट साईड आहे म्हणजे सुईच्याच बाजूने सुलट बाजूनेच आपल्याला अगोदर टीप मारून घ्यायची, नंतर उलट करून त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं, आपली इनव्हिजिबल स्टिचिंग होते आणि आपली शिलाई आतून पण दिसत नाही आणि बाहेरून पण त्याचे धागे वगैरे दिसत नाही. तर बघा अशाच पद्धतीने मी व्यवस्थित पकडलेला आहे आणि यावरतीच आपण टीप पण मारून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, एका साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने पण आपण सेम अशाच पद्धतीने राईट साईडने स्टिच करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हा कपडा बाहीमध्ये हात घालून कपडा उलटा करून घ्यायचा आहे आणि उलट्या साईडने पण आपल्याला इथे दाब टीप देऊन घ्यायची आणि फिटिंगचे माप टाकून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुमचं जे काही फिटिंगचे माप असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचे. तर माझी बाही गोलाई आहे 5 इंच आणि छातीचा चौथा भाग आहे इथे 8.5 इंच. तर मी इथे पहिल्या हुकापासून तो मुंड्यापर्यंत 8.5 इंचावरती मार्क करत आहे. कंबर आहे 7 इंच आणि म्हणजे 28 आहे, तर बरोबर चौथ्या भागाचं आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची असती. दोन्ही साईडने मी अशा पद्धतीने फिटिंगची मार्किंग करून घेते आणि कडेला पण दाब टीप मारून घेते आणि ह्या टिपा मारून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते, म्हणजे अगदी फिनिशिंग सहित आपला हा ब्लाऊज शिवून रेडी होणार आहे. तर चला मी ही टीप मारते आणि दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या फिटिंगच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे 1 2 3 3 3 4 4 आणि इकडनं पण आपण कडेने टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे दोनही साईडने. आता यानंतर आपण हा ब्लाऊज राईट साईडला टर्न करूया. तर बघा ही जी डिझाईन होती ती आपली पाठीला पण उभी आलेली आहे. तुम्हाला मी ब्लाऊजच्या कटिंगच्या वेळेस पण सांगितलं होतं. आणि बाहीला पण बघा ही जी डिझाईन होती ती एकदम उभी आलेली आहे, म्हणून आपण ती कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने फायनली खूप सुंदर अशी आपली कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. कटिंगचा व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. अजून माझ्या इथे हुका लावायच्या बाकी आहेत, पण मी तुम्हाला फायनल लुक दाखवत आहे ब्लाऊजचा. आणि नेटचा ब्लाऊज शिवलेला आहे. बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल की नेटवरती टीप बसते का, तर हो बसते, कारण की अस्तरचा कपडा असतो कॉटनचा, त्यामुळं नेटच्या कपड्यावरती टीप येते, काहीच अडचण येत नाही. आणि मी माझी 16 नंबरची सुई वापरते प्रत्येक कामासाठी, म्हणजे ते जीन्स पॅन्टचा कपडा असू द्या किंवा गोणी वगैरे कटिंग स्टिचिंग करायची असेल तर तेव्हा पण मी 16 नंबरचीच सुई यूज करते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.